वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. संगमनेर येथे दास ग्रुप ऑफ कंपनी सूर्या गॅस सेफ्टी यांच्याकडून गॅस सिलेंडर वापराविषयी माहिती, गॅस गळतीपासून दुर्घटना होण्याची कारणे, परिणाम व गॅस बचत आणि सुरक्षिततेची माहिती व उपाययोजना. एकविरा फाउंडेशन आयोजित मोफत फायर सेफ्टी व घरगुती गॅस सिलेंडरमुळे होणाऱ्या दुर्घटनेपासून परिवारास सुरक्षित करणे याबाबत माहिती आणि प्रशिक्षण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात दास ग्रुप ऑफ कंपनी private limited, Surya gas safety यांचे प्रतिनिधी मार्गदर्शक संतोष रूपवते व राजू थोरात यांनी सिलेंडर वापराविषयी माहिती दिली. तसेच गॅस गळती व दुर्घटना होण्याची कारणे आणि त्याचा परिणाम, गॅसची बचत आणि सुरक्षितता उपाययोजना, तसेच गॅस अपघात व दुर्घटना टाळण्याकरिता विज्ञान आणि केलेली प्रगती, सतर्कता, सुरक्षितता व जनजागृती या विषयावर उपस्थित महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रथम स्वतंत्र सेनानी भाऊसाहेब संतुजी थोरात यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात, शिलाताई करंजेकर, बेबीताई थोरात, नैना रहाणे, शर्मिलाताई हांडे आदी मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत यशोधन कार्यालय संगमनेर येथे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.